नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
चिकोडी तालुक्यात नणदी, नणदीवाडी, एकसंबा, मलिकवाड, नागरळ, नेज परिसरात शेतकऱ्यांना चिकोडी तहसील कार्यालयाकडून सांगण्यात आलंय की येत्या 31 मार्च 2024च्या आत आपल्या नावावरील सर्वच्या सर्व सातबारा उतारा आणि आधार लिंक, मोबाईल लिंक प्रत्येक गावातील ग्रामवन कार्यालयामध्ये करण्यात येणार आहे. जर आपण आपल्या सातबारा उतारा आधार लिंक आणि मोबाईल लिंक केला नाही तर आपल्याला भविष्यात मिळणाऱ्या शासनाचे अनुदान आणि इतर सवलती, भविष्यात मिळणारे पीक कर्ज मिळणार नाही. भविष्यात जर केंद्र सरकारकडून, राज्य सरकारकडून पीक कर्जमाफी मिळाली तर त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणार नाही. 31 मार्च पूर्वी जर उतारा आधार लिंक केला गेला नाही तर त्यापुढे आधार कार्ड आणि उतारा लिंक करण्यासाठी मोठी पेनल्टी लावण्यात येणार आहे. तरी सर्वांनी येत्या 31 मार्च 2024 पूर्वी आपले सर्व उतारे आधार कार्ड लिंक करून घ्यावे असं आवाहन चिकोडी तहसील कार्यालय आणि नणदी तेज तहसील विभागाकडून आवाहन करण्यात आलंय.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.